नांदेड शहरातील तरोडा नाका येथे डिग्निटी क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा शुभारंभ खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर, डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून येथील डॉक्टरांना शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी डॉक्टर सुयश पांडुरंग शिंदे, डॉक्टर सूरज हाटकर, डॉक्टर शशांक विष्णुपंत चक्करवार, डॉक्टर तक्षशिला सुयश शिंदे या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असून या ठिकाणी चोवीस तास सुसज्ज वातानुकूलित अतिदक्षता विभाग, चोवीस तास सुसज्ज पॅथॉलॉजी विभाग, कृत्रिम श्वासोश्वास यंत्रणा, हृदयरोग उपचार, अर्धांगवायू उपचार, मधुमेह निदान व उपचार, रक्तदान निदान व उपचार, थायरॉईड निदान व उपचार, किडनीचे आजार, विष बाधा उपचार यासह अन्य सुविधा उपलब्ध असून गरजूंनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन येथील डॉक्टरांच्या वतीने करण्यात आले आहे.
तर सुयश शिंदे यांच्या डिग्निटी क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा आज अ, रीतसर उद्घाटनाला मला त्यांनी या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल डॉक्टर सुयश यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि सुयश यांचं नावच सुयश असल्यामुळे इथे यश त्यांना नक्की मिळेल आणि नांदेडमधल्या आणि आसपासच्या सगळ्या भागातील पेशंट्सला उत्कृष्ट सेवा ते प्रदान करतील याबद्दल मला शंका नाही. त्यांना मनापासून सुयश मिळतील.
आपलं हे मेडिकल I C U आहे. इथे हृदयरोग, पॅरालिसिस, त्याच्यानंतर मेंदूमध्ये ताप जाणे, सर्पदंश, विषबाधा ह्या सर्वांचा इलाज हा केला जातो यशस्वीरित्या. मागच्या सव्वीस वर्षापासून मी हा क का क्षेत्रामध्ये आहे. हे माझे भाचे डॉक्टर सुयश शिंदे यांनी एम डी मेडिसिन आहेत, हे हृदयरोग तज्ज्ञ आहेत, अतिदक्षता तज्ज्ञ आहेत. डॉक्टर सूरज हटकर हे पण हृदयरोग तज्ज्ञ आणि अतिदक्षता तज्ज्ञ आहेत. ऑपरेशन थिएटरमध्ये यांचं खूप नाविन्यपूर्ण आणि कौशल्यपूर्ण काम आहे. आमची सर्वांची टीम आहे. आपल्या सर्व जनतेला सांगताना आनंद होतो की आम्ही आपल्याला चोवीस तास एकदम गुणवत्तापूर्ण सेवा देण्याचा मानस आहे. आज माननीय अशोकरावजी चव्हाण, माजी म महाराष्ट्र मुख्यमंत्री यांच्या हस्ते आत्ताच नुकतंच ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांनी आपले आशीर्वाद आम्हाला देऊन गेलेले आहेत. आमचं जे सदर हॉस्पिटल आहे हे तरोडा नाका शेतकरी पुतळ्याच्या बाजूला Satpal plaza dignity critical care unit ह्या नावाने आहे.
Suyash Pandurangrao Shinde, M D medicine, M B B S, M D medicine. आज आमच्या डिग्निटी क्रिटिकल केअर हॉस्पिटलचं लो लोकार्पण झालेलं आहे. नांदेडचे नांदेडचे जाणते राजे आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. इथे ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्याला medical I C U available असणार आहे. ओ पी डीची सुविधा आहे, I P डीची सुविधा आहे, बाजूलाच लॅब आहे, चोवीस तास लॅब पण लॅबची पण सुविधा आपल्याला भेटणार आहे. आणि परिसरातील सगळ्या नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा. आपण माफक दरात सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा मानस आहे, तरी सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी विनंती.